नागोबा बघा मस्त बसल्यात लाईनीत. श्री नागदेवताय नमः. तुमका सर्वांका नागपंचमीच्या भरपूर मनापासून शुभेच्छा. बघा मी आज मस्त तयार झालंय. आज आमच्या घरी विराजमान झालेत नागोबा. तर आज नागपंचमी या सगळ्यांना माहिती असतील. तर नागोबाची पूजा करूची आहे. सकाळीच आमचा दादा घेऊन इलो थंयसून नागोबा मिळतात त्यांच्याकडून आणि सगळ्यांची पूजा झाली आहे करून. तर आता तुमका ह्या व्हिडिओत माझ्या आमची नाग नागोबाची पूजा तसेच नागोबाचं नैवेद्य करूचो आणि वगैरे ते बघूक मिळणारच त्याची रेसिपी. आणि ह्यो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेल्या बघा घंटीचा बटन दाबू का विसरू नको. चला आपण आता नागोबाची पूजा करूया. हे छान अशी गुलाबात बघा मी काढलेली रांगोळीत आणि साईडला सुद्धा हे सर्व पूजेचं सामान ठेवलेला, ही दुर्वा वगैरे, ही तिरड्याची फुलावर आणि हे सर्व गंध. आता सर्वांची झालेली आहे पूजा करून. आता चला मी पूजा करते. हे बघा हे लायर भाताचे हे दुधामध्ये टाकून प्रसाद बनवलेलो आहे नागोबासाठी. ह्यो आवडीचो प्रसाद आहे नागोबाच्या. आता ह्यो नागोबाक आपण थोडंसं देऊया. हे बघा छान अशी आमची तुळस. हे अजून सर्व हे टाईल्स वगैरे लावचे आहेत, फक्त सिमेंटचा बनवून ठेवलेला. छान पूजा वगैरे झालेली आहे मस्त करून.
आता गाण्याचा आवाज येत असतील बघा तुमका, गाणी लावलेली आहेत. गणपतीत तर सगळीकडे नुसते स्पीकर लागलेले असतात, खायचा ऐकायचा आयचा काय थंयचं समजत नाही. भरपूर सगळीकडे गजबजाट असता. आता कोण तेवढा नागपंचमी काही येत नाही गावात, म्हणजे मुंबईवाले, कारण केव्हा केव्हा गणपतीच्या आदल्या दिवशीच आणतात ते नागोबा, नाही तर गावातले कोण आजूबाजूचे असतात ते आणतात त्यांचे नागोबा. तर आता तेवढी कोण नाही आहे, गजबजाट नाही आहे. आता गणपती का एक महिना राहिलो ना, गणपतीच्या आधी दोन चार दिवस येतील सगळे गाववाले, सर्व तयारी करू का गणपतीची. तर ना काल अजिबात पाऊस नाही होतो, आज सकाळपासून चालू केला नव्हता, आता नाही आ, त्यामुळे जरा गरम होऊ लागला. अचानक जाता तो कधी पण आणि काही येत नाही. आता बघा गेलो आ म्हणून पाऊस नाही. आता तुमका हय आमच्या घराच्याच बाजूका ना तिरड्याची झाडं आहेत, ठुकुरलांचा घरात हय, ती तुमका दाखवतोय. आणि तुमका बोललेले ना पडवळ, पडवळचे वेली वगैरे म्हणजे त्यांची घातलेली आहेत पडवळसाठी रुजत, त्याचे वेली इले आता का पडवळ धरले नाहीत वाटतं अजून, ते सर्व तुमका दाखवते आता. आणि मग हे नेवरे पण बनवचे आहेत आतमध्ये, ते आता बनवून ठेवलेला चून, त्या पीठ मळूचा, तर त्या आपण तुमका बघू गावात नेवऱ्याचा कसे बनवतो ते. चला तो पण आधी तुमका हे दाखवतो. ही बघा ही सगळी ना तिरड्याची झाडं आहेत, मस्त रुजली आहेत. हे गणपतीतून भरपूर फुला मिळतात. ही बघा अशी लाल फुलं असतात त्याची तिरड्यांची. हे बघा मस्त लाईनीत लावल्याने तिरड्याची झाडा सुंदर दिसतात एकदम. एका फुला येऊची आहेत अजून. ठुकरुलांचं घर. आता तुमका हे दाखवते पडवळ्याची वेली. हे बघा हे असे याच्यात घातलेले होते वाटतं रुजत, ते पावसात छान रुजतात. हे सगळे वेली इलेत, थंय पण आहेत घातलेले बघा समोर आतमध्ये. त्याचे ह्या जाळ्यावरती असे मस्त फुलतात सगळीकडे. अजून पडवळे येऊची आहेत. ही बघा फुला धरली आहेत. पावसातून मिळतात हे सगळे भाज्या. हे बघा अजून धरूची आहेत पडवळी. अशी वेल आहे सुंदर अशी. हे बघा आईन आहे ना सुरुवात केल्या ना बनव का नेवरे. हे आहे चुना, गुळ आणि खोबरा मिक्स करून बनवलेला. वेलची टाकलं गे
हां.
आणि हे पाती लाटून ठेवल्यानत हे भरूचे आता नेवरे बनव. बघा आमची आई हा, या साच्यात भरूचे म्हणजे पटपट होते आणि त्याच्यात उकळूचे. या साच्यातून असं या पान ठेवायचा आणि त्याच्यातून आता चून भरूया. ह्या चूना खोबरा आणि गुळाचा, आणि एक आता पाणी लावूया थोडंसं.
चिकटूसाठी. आणि ह्या पाता बंद करायचा. आणि आता मस्त आपली करंजी तयार. हे बघा, छानशी हे असे करंजी तयार झालेले आहेत. आता ह्याच्यात ठेवूया या भांड्यात, है ना. या उकडूचा भांडा आहे, ह्याच्या खाली पाणी ठेवलेला हे बघा, आणि त्याच्यावर हे आहे असं वाफेसाठी. आणि या पाना पाना का ना थोडंसं तेल लावूया आपण. आता उकडू का ठेवचे आहेत ना हे नेवरे, ह्याच्या खाली ना पाणी या ठेवलेला आणि ह्या वाफेसाठी या भांडा असता वरून हवा हे टिपक्या टिपक्यावाला होल असणारा. ह्याच्यावर ह्या केळीचा पाना त्याका आता तेल लावले थोडासा. आणि हे आता उकडू का नेवरे ठेवूया. बघा मस्त एक साईजचे तयार झाले आहेत, ते आपण ठेवूया याच्यातून. हे बघा, हे उकडत ठेवलेले आहेत नेवरे या भांड्यातून वीस मिनिटा. आता वीस मिनिटानंतर थोडं थंड झालं ना भांडा की खोलायचा. मस्त तयार झालेले असतील. हे मीडियम गॅसवरतीच ठेवायचे उकडत, एकदम बारीक पण नाही. आता हे बघ वाफ येता. आता झाली पंधरा मिनटं, अजून पाच मिनटं झाली की जरा थंड झालं पाच मिनटं अजून की मग उघडणार. मग तुमका दाखवीन नेवरे. हे बघा मस्त तयार झाले आहेत नेवरे. खाऊ का? चला आता नैवेद्य घेऊन जाऊया नागोबाक. मस्त उकडले आहेत. हे बघा मस्त नागोबासाठी नेवरे तयार केलेले आहेत. आता आपण हे नैवेद्य दाखवूया नागोबाला. चला.
तू करशील तो आमचा काढून यायचं.
तर मंडळी आता जेवण झालेलं मस्त. पप्पा ते गेलेत वाडी दाखव का, नागोबाग झालं नैवेद्य पण दाखवून, आणि नंतर तिथे आता पाठी गेलेत वाडी दाखव. तर आता आम्ही सकाळी आणलेलो नागोबा तेव्हा तो अळूच्या पानातून आणलेलो. तर तो आता संध्याकाळी जेव्हा पोचवणार एक दिवसाचो पाहुणो नागोबा, ते का अळूच्या पाना पानासूनच घेऊन जायचं असं तसा वाजत गाजत घंटी वाजवत वगैरे, आणि थंय नेऊन अळूच्या झाडाच्या खालीच ठेवणार. आता जेवतो आम्ही, तुम्ही पण जेव केव्हा. आता जेव का बसलोय, सगळ्यांनी जेव केव्हा. हा बघा मस्त जेवण तयार आहे. भात डाळा, काळ्या वाटाण्याची भाजी, ही मेथीची भाजी आणि नेवरी सल गोड गोड. आता सांगते तुमका खाऊन कसं झालं आता नेवरे.
मस्त झाले. तुम्ही पण तुमच्या घरी असे बनवून बघा एकदा नक्की. तर बघा गावाल्यानो, आता मस्त पूजा झालेली आहे सर्व. तुमच्याकडे कशी पद्धत असता नागपंचमी का पूजा वगैरे करूची ती सांगा कमेंटमध्ये. आणि काय काय तुम्ही केलाच नैवेद्य नागोबासाठी तर पण सांगा नक्की, तुमच्याकडे काय बनवतात आजच्या दिवशी पंचमी का. तर मंडळी सांगा कमेंटमध्ये ह्यो व्हिडिओ आजचो नागपंचमीचो तुमका कसो वाटलो तो. आणि आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलवर तर सबस्क्राईब करूक विसरू नको. आणि खाली असलेला घंटीचा बटन नक्की दाबा, म्हणजे तुमका मेसेज येत, म्हणजे नोटिफिकेशन येणार की मी नवीन व्हिडिओ टाकले की, म्हणून ती सांगते घंटीचा बटन दाबा. चला धन्यवाद.